सांगवी या गावातील एका 30 वर्षीय विवाहितेला घरगुती वादातून पती, सासू आणि दीर या तिघांनी तिला शिवीगाळ करून मारहाण केली आणि घरातून बाहेर हाकलून दिले. तसेच तिला ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 8 नोव्हेंबर रोजी घडली होती. त्यानंतर विवाहिता पुन्हा दिनांक 15 september रोजी सांगवी या गावात आपल्या सासरी गेली, मात्र तिला तिघांनी घरात येऊ दिले नाही. म्हणून या विवाहितेने तिघांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात दिनांक 16 september सोमवार रोजी सकाळी 8:32 तक्रार दिली आहे. सांगवी या गावातील रहिवाशी अंजू सोनवणे वय 30 वर्ष या विवाहितेला घरगुती वादातून पती संतोष सोनवणे, सासू लक्ष्मी सोनवणे आणि दीर अजय सोनवणे या तिघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिला घराच्या बाहेर हाकलून दिले. 8 सप्टेंबरपासून ही विवाहिता तिच्या बहीणच्या घरी राहत होती. नंतर ती पुन्हा रविवारी आपल्या सासरी गेली, मात्र या तिघांनी तिला घरात येऊ दिले नाही आणि शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या विवाहितेने yawal पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध तक्रार दिली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.